नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत सध्या अर्जुन आणि सायलीमध्ये दुरावा आल्यामुळे या मालिकेचा चाहता वर्ग प्रचंड दुखावलेला आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सायली याने सुभेदाराचं घर सोडल्यापासून दोघांची एकमेकांची नीट भेटही झालेली नाही. याशिवाय अर्जुनला भेटायचं नाही, संपर्क ठेवायचा नाही असं वचन मधुभाऊंनी सायलीकडून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्या वडिलांना दिलेल्या वचनाचं ती चा पालन करत आहे. एस टी स्टँडवर सर्व लोकांसमोर नवऱ्याने प्रपोज करून सुद्धा सायली मधुभाऊचं वचन निभावत आहे. अर्जुनला ती काहीच उत्तर देत नाही. आपल्या प्रपोजलला काहीच उत्तर न देता सायली निघून गेली याचा विचार करून अर्जुनचं मन अस्वस्थ झालेलं आहे. असं असताना काही करून सायलीला भेटायचं असतं, सायलीला पुन्हा संपर्कात साधायचा असे तर सर्वात आधी मधुभाऊची मनधरणी केली पाहिजे, ही गोष्ट अर्जुनला माहीत असते. त्यामुळे आता येणाऱ्या एपिसोडमध्ये अर्जुन मधुभाऊची भेट घेणार आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं भांडं सर्वांसमोर फुटल्यापासून मधुभाऊ अर्जुनचा तिरस्कार करत आहे. त्यामुळे ते सायलीला अर्जुनला भेटू देत नाही. आता आगामी भागांमध्ये अर्जुन मधुभाऊशीची मनधरणी करताना दिसत आहे. नव्या प्रोमोमध्ये तो त्यांच्या मागे मागे चालताना प्लीज माझं ऐका मधुभाऊ असं म्हणताना दिसत आहे. पण त्यांचे सासरे काही केलं त्याचं काहीच ऐकून घेण्यास तयार नसतात. सायलीला भेटण्यासाठी घरापर्यंत आलेल्या अर्जुनच्या तोंडावर मधुभाऊ घराचा दार बंद करून घेतात. अर्जुन दारावर हात मारत पुन्हा दरवाजा उघडतो आणि म्हणतो, एक दिवस तुम्ही स्वतःहून दरवाजा उघडणार आणि तुमच्या मुलीचा हात विश्वासाने माझ्या हातात देणार. तोपर्यंत माझ्या मिसेस सायलीची काळजी घ्या. अर्जुनचा हा निर्धार ऐकून मधुभाऊ त्याला निघ म्हणत त्याची हकालपट्टी करताना दिसतात. नवऱ्याचा निर्धार ऐकून सायलीला अश्रू अनावर होतात. भेट झाली नसल्याचं दुःख असूनही अर्जुनने केलेल्या निश्चयाचं तिला प्रचंड कौतुक कौतुक वाटतं. दरम्यान ठरलं तर मग मालिका येणाऱ्या काळात रंजक वळणावर असून चाहते पुढचा ट्विस्ट पाहण्यासाठी उत्सुक आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्याला ठरलं तर मालिकेतील आलेला हा नवा ट्विस्ट याबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.